नमस्कार मित्रांनो, LawMinded_DNM मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सिव्हिल प्रोसिजर कोड म्हणजेच CPC मधला एक असा विषय बघणार आहोत जो खूप बेसिक आहे पण तितकाच कन्फ्युजिंग. तो म्हणजे Decree आणि Order. वाटतं सोपं, पण यातच सगळ्यात जास्त गडबड होते. चला, आज हा गोंधळ एकदाचा संपवून टाकूया. Decree आणि Order, CPC मधले हे दोन शब्द ऐकायला किती सोपे वाटतात, नाही का? पण खरं सांगू, परीक्षेत सगळ्यात जास्त गोंधळ इथेच होतो आणि आपले हक्काचे मार्क जातात. पण अजिबात काळजी करू नका. आजच्या या चर्चेनंतर ह्या दोन शब्दांमध्ये परत कधीही चुकणार नाही, ही माझी गॅरंटी. आणि बघा, मी हे हवेत नाही बोलत. हा विषय किती महत्त्वाचा आहे हे आपल्याच परीक्षेच्या पेपर्समध्ये दिसतंय. डिसेंबर 2023मध्ये थेट मोठा प्रश्न होता, Decree आणि Orderमधला फरक सांगा. एप्रिल 2025च्या ATKTमध्ये विचारलं होतं, Order म्हणजे काय? आणि नोव्हेंबर 2024च्या परीक्षेतही यावर प्रश्न दिसणारच. त्यामुळे एक एक मुद्दा आता नीट लक्ष देऊन ऐका. ठीक आहे, तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या शब्दापासून, Decree. CPCच्या कलम 2 सबसेक्शन 2मध्ये याबद्दल नेमकं काय म्हटलंय ते आपण समजून घेऊया. ही झाली पुस्तकातली व्याख्या. आता ही वाचल्यावर थोडीशी किचकट वाटते, हो ना? ॲडज्युडिकेशन, कन्क्लुसिव्हली डिटरमाइन्स असले शब्द बघून थोडं टेन्शन येतं. पण थांबा, अजिबात काळजी करू नका. आपण आता ह्याचे अगदी सोपे तुकडे करून ही संकल्पना डोक्यात फिट बसवूया. बघा, कोर्टाच्या प्रत्येक निर्णयाला आपण Decree म्हणू शकत नाही. त्याला Decree म्हणण्यासाठी या तीन अटी पूर्ण व्हाव्याच लागतात. पहिली अट, एक दिवाणी दावा म्हणजे सिव्हिल सूट असायला हवा. दुसरी अट, त्या दाव्यात पक्षांचे हक्क निर्णायकपणे म्हणजे फायनली ठरवले गेले पाहिजेत. आणि तिसरी आणि शेवटची अट, हा निर्णय कोर्टाने औपचारिकरित्या लिहून दिलेला असला पाहिजे. यातली एकही अट पूर्ण झाली नाही तर तो निर्णय Decree नसतो. बरं, आता सगळ्या Decree काही एकाच प्रकारच्या नसतात. याचे काही महत्त्वाचे प्रकार आहेत आणि हो, यावरही परीक्षेत हमखास प्रश्न विचारला जातो. हे प्रकार समजून घेण्यासाठी आपण एक मस्त सोपं उदाहरण घेऊया. समजा एका कुटुंबात एका केकच्या वाटणीवरून जोरदार वाद सुरू आहे आणि हे प्रकरण थेट कोर्टात गेलंय. तर प्राथमिक Decree म्हणजे काय? कोर्ट सुरुवातीला फक्त हे ठरवतं की कोणाला केकचा किती हिस्सा मिळेल. म्हणजे समजा भावाला अर्धा, बहिणीला अर्धा. इथे हक्क ठरले, पण अजून केक कापून हातात दिलेला नाही. त्याला म्हणतात प्राथमिक Decree. आणि मग येते अंतिम Decree, म्हणजे जेव्हा कोर्ट प्रत्यक्षामध्ये तो केक कापून दोघांच्या हातात त्यांचे तुकडे देतं आणि केस पूर्णपणे संपवून टाकतं. सोपं आहे की नाही? म्हणजे एकाच केसमध्ये आधी प्राथमिक आणि मग अंतिम Decree येऊ शकते.
तर थोडक्यात सांगायचं तर डिक्रीचे हे तीन मुख्य प्रकार आहेत: प्राथमिक, अंतिम आणि काही वेळा अंशतः प्राथमिक व अंशतः अंतिम. परीक्षेत जेव्हा Types of Decree विचारतील, तेव्हा हे तीन प्रकार उदाहरणासोबत लिहायचे आहेत. पूर्ण मार्क मिळतील. चला, आता डिक्री तर आपल्या डोक्यात पक्क बसलंय. आता वळूया दुसऱ्या शब्दाकडे, ऑर्डर. बघूया यातून आपली समज अजून कशी पक्की होते. ऑर्डरची व्याख्या तर एकदमच सोपी आहे. कायदा काय म्हणतो माहिती आहे? की कोर्टाचा असा कोणताही फॉर्मल निर्णय जो डिक्री नाही, तो म्हणजे ऑर्डर. बस, इतकंच. म्हणजे जो निर्णय पक्षांचे फायनल हक्क ठरवत नाही, तो सरळ सरळ ऑर्डर असतो. आता याची उदाहरणं म्हणजे काय? तर केस चालू असताना कोर्ट जे छोटे मोठे निर्णय देतं, ते सगळे ऑर्डर्स असतात. जसं की तात्पुरता मनाई हुकूम म्हणजे टेम्पररी इंजंक्शन देणं किंवा सुनावणी पुढच्या तारखेवर ढकलणं म्हणजे ॲडजर्नमेंट देणं. हे निर्णय केसचा निकाल लावत नाहीत, फक्त केसची प्रक्रिया पुढे नेण्यासाठी मदत करतात.
आणि इथेच एक खूप महत्वाचा आणि परीक्षेला नेहमी येणारा प्रश्न तयार होतो. तो म्हणजे कोर्टाने दिलेल्या प्रत्येक ऑर्डर विरुद्ध अपील करता येतं का?
आणि याचं उत्तर आहे एक मोठं नाही, अजिबात नाही. डिक्रीच्या बाबतीत कसं असतं की प्रत्येक डिक्रीविरुद्ध अपील करता येतं, पण ऑर्डरच्या बाबतीत तसं नाही. कायद्याने फक्त आणि फक्त सीपीसीच्या ऑर्डर 33मध्ये लिस्ट केलेल्या काही ठराविक ऑर्डर्स विरुद्धच अपील करायची परवानगी दिली आहे. हा खूप मोठा आणि महत्वाचा फरक आहे, लक्षात ठेवा.
चला, आता येऊया आपल्या आजच्या चर्चेच्या सर्वात महत्वाच्या भागाकडे, जो आपल्या दीर्घोत्तरी प्रश्नासाठी म्हणजे लॉंग आन्सरसाठी खूपच महत्वाचा आहे. Decree आणि ऑर्डरमधला थेट फरक.
आपल्या मोठ्या प्रश्नाचा उत्तरात पैकीच्या पैकी मार्क मिळवण्यासाठी हे चार मुद्दे लिहून घ्या. पहिला फरक आहे अपीलचा. प्रत्येक डिक्रीविरुद्ध अपील करण्याचा हक्क असतो, पण फक्त काही मोजक्या ठरवून दिलेल्या ऑर्डर्सविरुद्धच अपील करता येतं. दुसरा मुद्दा, दुसरे अपील म्हणजे सेकंड अपील. डिक्रीविरुद्ध हायकोर्टात सेकंड अपील होऊ शकतं, पण ऑर्डरविरुद्ध कधीच नाही, नेव्हर. तिसरा मुद्दा, हक्कांचं स्वरूप. डिक्री थेट पक्षांचे मूळ हक्क म्हणजे सबस्टँटिव्ह राईट्स ठरवते, तर ऑर्डर ही फक्त प्रक्रियात्मक म्हणजे प्रोसिजरल बाबींशी संबंधित असते. आणि चौथा, उगम. डिक्री नेहमी एका दाव्यातूनच म्हणजे सूटमधूनच येते, पण ऑर्डर दाव्यात किंवा इतर कोणत्याही कायदेशीर कार्यवाहीत दिली जाऊ शकते. हे चार मुद्दे आपल्या उत्तरात आलेच पाहिजेत.
ठीक आहे, तर आता या संपूर्ण चर्चेचा सार आपण अगदी दोन वाक्यांत समजून घेऊया, जेणेकरून हे आपण कधीच विसरणार नाही.
अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर Decree म्हणजे आपल्या दाव्याच्या मूळ प्रश्नाचं फायनल उत्तर आणि Order म्हणजे त्या उत्तरापर्यंत पोहोचण्यासाठी कोर्टाने वेळोवेळी दिलेले दिशानिर्देश किंवा सूचना. एवढं एक वाक्य जरी लक्षात ठेवलं ना, तरी आपला गोंधळ परत कधीच होणार नाही.
मला खात्री आहे की आजच्या या विश्लेषणामुळे Decree आणि Orderमधला फरक अगदी क्रिस्टल क्लिअर झाला असेल. आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण असाच एक महत्त्वाचा विषय, तात्पुरता मनाई हुकूम म्हणजे टेम्पररी इंजंक्शन, समजून घेणार आहोत. तो व्हिडिओ अजिबात चुकवू नका. त्यासाठी आपल्या LawMinded_DNM चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या वेळी. धन्यवाद.